काल आले मी देवगडवरून पुण्याला. देवगड, कोल्हापूर, पुणे. कोल्हापुरात काय स्टँडवरून चाले डायरेक्ट प्रवास केला. आधीचा व्हिडिओ बघितला असेल, हा थोडा व्हिडिओ लेट झाला आणि छोटासाच व्हिडिओ. आता मी आल्यावर इकडं परत फिरतच बसले. तिकडून फणस आणलेला, मँगोचं ज्यूस आहे, काळी मिरी, चिक्कू देवगडवरून आणलेलं आहे. मम्मीनं चकल्या करून दिलेल्या त्या आहेत. मुंजीच्या वेळी मेहंदी काढलेली ती आहे. अजून आधीचे व्हिडिओ बघितले असतील, हा थोडा लेट आहे. आल्यावर लगेच माझे सासूबाई आणि मावस सासूबाई येणार होता, तर आम्ही वेळ झाला तर पार्सल आणायला गेलेलो बाहेर. मावस सासूनं पार्टी देणार होती, तर पार्सल आणलं, व्हेज नॉनव्हेज, चौघंजणं बसून आम्ही मस्त खाल्लं. आणि दुसऱ्या दिवशी नंतर पिक्चरला गेलेलो मी गुलकंद बघायला. छोटासाच व्हिडिओ आहे, पटपट थोडे थोडेसे मी त्यातले छोटे छोटे क्लिप दाखवले, त्यामुळे मोठा व्हिडिओ नाही आहे. गुलकंद बघायला गेलेलो माझी मैत्रीण, मम्मी, सासूबाई, सासूबाईंच्या मैत्रिणी म्हणजे माझ्या पण ओळखीचे ते सगळे आम्ही पिक्चर बघायला गेलो. गुलकंद मस्त आहे, छान आहे स्टोरी, सगळे हास्य जत्रामधले आहेत. आणि नंतर परत दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार होतो चिंचवडला. माझ्या एका मैत्रिणीने पण बोलवलेलं आणि मावस सासू पण या बोललेली. मग आम्ही गेलेलो, मम्मी, सासूबाई आणि मी. माझ्या मैत्रिणीला पण भेटायचं होतं, तिकडंच राहते चिंचवडला, असं तर लांब पडतं, त्यामुळे तिकडं पण आम्ही जाणार होतो. त्यामुळं आल्यावर माझं नुसतं इकडं तिकडं जाणं सुरूच आहे. पुण्यावरून आल्यावर होळीनं काय काय तर सुरूच आहे, त्यामुळे जास्त व्हिडिओ करायला वेळ नाही मिळाला. छोटे छोटेसे क्लिप घेतलेले ते टाकलेत मी. तर लाईक पण करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही निघालो चिंचवडला, संध्याकाळी परत येणार आहे सकाळी जाऊन.
जरा इकडे सरक असे असे हाल नको.
येणार नाही सगळी. येतात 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 ना सगळे.
हा.
हा, हसा सगळे.
ते क्या माग मागच्या.
काय जागा करतो नाही.
मावस सासूकडं गेलो, माझ्या मैत्रिणीकडं पण गेलो, बरेच वर्षांनी भेटली ती. कोल्हापूरची आहे पण राहते पुण्यात, लांब असल्यामुळे जास्त भेटता येत नाही. मग त्या साईडला गेलो तर तिकडे दोघीकडे जाऊन आलो. आणि आता परत येताना भरपूर पाऊस होता, आलो आणि मग जेवलो. झालं हा व्हिडिओ छोटासाच, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओ पण बघा.